दोन दोन चाय पिलेत आणि मग इकडनं डायरेक्ट आता घरचा प्रवास.
गुड मॉर्निंग गाईज, तर आम्ही आता निघालो Murudeshwar मंदिरात.
तर मंदिराच्या दिशेने जाताना भली मोठी इमारत, अठरा मजली आणि इमारतीच्या मागे शिवमूर्त. तर बघूया मंदिरात जाऊन आपण आणि या इमारतीच्या वर जाऊन कसं समोरचं दृश्य दिसतंय ते. इमारतीच्या वर जाताना दहा रुपये तिकीट घेतला आहे लिफ्टचा आणि वर आपण जाऊन जे आपला अठराव्या मजल्यावरून दृश्य दिसणार आहे ते आपण मोबाईलच्या कॅमेराच्या शूटने बघूया कसं दिसतंय ते. आपण बघतोय सध्या मुरुडेश्वर येथील अठराव्या मजल्या इमारतीवरून शूट करतोय मी व्हिडिओ. तर सुंदर असा नजारा दिसतोय. आपल्या लेफ्ट साईडला होड्या वगैरे दिसतात. हे बघा, झूम करून दाखवतोय मी तुम्हाला. सुंदर आणि वरून तर असा नजारा वाटतोय की सुंदर असा व्ह्यू आपण अठराव्या मजल्या इमारतीवरून बघून आलोत. मी आता चाललोत मंदिरात. तर मंदिरात मोबाईल अलाउड नाही, आपण डायरेक्टली बाहेर येऊ, नंतर मग पुढचं काय ते व्हिडिओद्वारे बघूया आपण.
तर मुरुडेश्वरचा स्पेशल प्रसाद लाडू सर्वांनी दहा दहा घेतलेत आणि आता चाललो Shiva टेम्पलच्या इथे फोटो काढण्यासाठी. नंतर मग इकडून पुन्हा रूमवर जाऊ. रूमवर गेल्यावर कपडे चेंज करून नंतर
बीचवर येऊ.
तर काल आम्ही गोकर्णला गेलो होतो, तिथे एवढी अशी गर्दी वगैरे नव्हती आणि पाण्यात पण कोण जात नव्हते, त्यामुळे आम्ही तिथे काही पाण्यात गेलो नाही पोहण्यासाठी. तर आम्ही इकडं मुरुडेश्वरच्या बीचवर आता आलो. सकाळी मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलो होतो. आता बीच बीचच्या म्हणजे पाण्यामध्ये जाणार, पोहणार वगैरे, नंतर मग दुपारनंतर आम्ही इकडनं परतीचा प्रवास घरी जा-
बीचवर फुल एन्जॉय केला आहे आणि आम्ही आलोत नाश्ता करायला. नाश्ता वगैरे करू, रूममध्ये जाऊ, नंतर मग जर काय त्यांच्या प्लॅनिंगनुसार जेवण करू आणि घरी.
जर सकाळी जर बारा एकपर्यंत निघालो असतो तर आज हम्पीकडे गेलो असतो, पण आता वाजले तीन आणि आमचे दोन दिवस फुकट. कालचा दिवस तर असाच गेला फुकट, कारण की उगाचच आम्ही गोकर्णाकडे गेलो आणि लगेचच आम्ही मुरुडेश्वर करायला, म्हणजेच आमचा एक साठ बासष्ट किलोमीटर आमची रनिंग अशीच फुकट गेली, एक दोन तास वाया गेले त्यामुळे. आणि पहिल्या दिवशी पण आम्ही रात्री मॉर्निंगपर्यंत गोव्याला पोहोचणार होतो, पण रस्ता एवढा खराब होता तर आम्हाला खेडलाच थांबायला लागला. म्हणजे असे दोन दिवस म्हणजे फुकट गेले. तर आजची तारीख पंचवीस आहे आणि आम्ही निघालो डायरेक्ट घरी, हम्पी न करता घरी जाणार आहोत.
चला तर आपली जी ट्रिप होती ती सक्सेस झाली. आता परतीचा प्रवास कसा होतोय बघूया आणि आपण घ आपल्या घराकडे जाऊया. तर एम के पुन्हा मंदिराच्या दिशेने कुठे गेला माहीत नाही, बघू कुठं सांगतोय तो. हां हां बरं. तर त्यांचा विचार आहे जिथं मी रात्री जेवलो होतो तिथं जेवायचा पुन्हा आणि मग डायरेक्ट कोल्हापूरकडे, नंतर कोल्हापूरवरून डायरेक्ट घरी. चला तर जाऊया, फायनली घरचा रस्ता पकडूया.
तर Murudeshwarहून आम्ही निघालोत पुढच्या दिशेने. तर आता दुपार झाली, ऊन पण लागतोय, झोप नको यायला म्हणून रेडबुल घेतलाय मी. रेडबुल पिणार आणि मग कंटिन्यू राईड करणार पुढे. तर तुम्ही कधी कर्नाटकमध्ये Murudeshwarला जर आलात, ट्रिप जर कधी झाली तर इथे हा रॉयल पॅलेस म्हणून हॉटेल आहे. सुंदर असं जेवण मिळतोय आणि जास्त काही रेट पण नाही इथे. आम्ही तर काल संध्याकाळी पण आणि आता दुपारी पण इथे जेवण केलं आहे. आणि आता आम्ही निघालो पुढे परतीच्या प्रवासाकडे, म्हणजेच घरच्या प्रवासाकडे. तर मग पार्टनर आता सर्व ते नि निगाड वगैरे बांधतात. मी पण बाईकजवळ आलो आहे, मी पण माझे पॅड वगैरे बांधतो आणि मग पुढे निघतो.
तर फायनली निघालो आम्ही इकडनं Murudeshwarवरून घरच्या दिशेने. तर कसा रूट आहे माहीत नाही मला, आपण नाईटला पण शूट करणार आहोत. तर बघूया कसं पुढे काय काय आपल्याला भेटतो इथे.
पेट्रोल टाकायचं आहे आणि मी थोडा पुढे गेलो होतो. आता मी युटर्न मारला आहे आणि रॉंग साईडवरून आलो आहे आणि आता पेट्रोल पंपाकडे चाललो आहे. तर मी व्लॉग बनवायच्या नादात थोडा पुढे गेलो होतो. मला कॉन्फरन्स कॉल चालू होता म्हणून लगेच सांगितलं की मागे फिर आणि पेट्रोल पंपाकडे ये. तर पेट्रोल वगैरे भरून झालं आहे सगळ्यांच्या गाडीमध्ये आणि एम के हवा चेक करतोय, म्हणजेच मध्येच कुठे आम्हाला रुका थांबायला नको. तर हा बघा आमचा एम के हवा भरण्याच्या नादात पण येतो मागून. मग आवाज येतोय येतोय हा. वाव, हॉटेल चालेल. तर आम्ही गोकर्णावरून राईट टर्न घेतला आहे आणि इकडनं आता शॉर्टकट आहे, काहीतरी दोन तास अंतर वाचणार आहे आमचा. तर एम केच्या गाडीचा साईड गार्ड निघला आहे, त्याच्यासाठी थांबलोत आम्ही रस्त्यामध्ये. तर एम के त्याचा गार्ड काढतोय, लावतोय, काय काहीतरी करतोय.
भाई मत खोल, मैं बोलता हूँ मत. एक काम कर, जरा हातात घे.
आपण बघत आहात कर्नाटकमधील घाट एरिया. रात्रीचा काय नजारा वाटतोय, एक नंबर. जे आपण जसं मूवी मध्ये वगैरे बघतो ना, डिट्टो सेम तसंही तसं, काहीच फरक न वाटत. आणि वाजलेत आता साडेसात. आमचा परतीचा प्रवास चालू आहे. तर आम्ही परतीचा प्रवास करताना आता वाजलेत साडेबारा. अजूनपर्यंत आम्ही कर्नाटकमध्येच आहोत आणि सध्या थांबलो हॉटेल गोवा गेटला. तर आम्हाला झोप येत होत्या आणि थंडी पण खूप वाजत आहे. तर मी आता चाय ऑर्डर केली, चाय पिणार आणि मग पुन्हा डबल जी राईड आपली कंटिन्यू घरच्याकडे घरच्या प्रवासाकडे जाणार.
महाराष्ट्र बाउंड्री एंट्री करणार आहोत आणि आता वाजले दोन. मगाशी आम्ही अर्धे अर्धे एक तासापूर्वी आम्ही मध्ये थांबलो होतो, चाय ब्रेक वगैरे केला आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. बघा आपण हा पार्टी पण बघू शकता, महाराष्ट्र राज्य आपले स्वागत करत आहेत. म्हणजे इथनं कोल्हापूर एक फक्त वीस किलोमीटरवर आहे, सातारा एकशे चव्वेचाळीस आहे आणि पुणे काहीतरी एकशे बावन्न किलोमीटर आहे.
तर आम्ही पुन्हा एकदा चाय ब्रेक करायला थांबलोत.
पण दिसत नाही ती. घे. काय रे, हे आहे रे एक नंबर. तू खुशी आण ना, बस इथं गप. हे काढ एक.
तर आपण सातारामध्ये इंटर करत आहोत. सातारा इथून काहीतरी एक दोन तीन किलोमीटरच्या अंतरावर आहे. सुंदर अशी गुड मॉर्निंग. वाजले पाच. खंबाटकी बोगदा लागला आहे. तर आपण काल दुपारीपासून निघालो घरच्या प्रवासाकडे. उगवला आहे आणि आपण आता बघत आहोत नवीन कात्रज बोगदा. तर मगाशी आपण येताना खंबाटकीचा असा बोगदा बघितला होता आणि हा कात्रजचा बोगदा आहे. स्पेशल तंदूर चाय आहे. तर आम्ही पुण्यामध्ये आता पोहोचलोत आणि चाय मागवलं आहे, तंदुरी चाय. तर हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये भांडी आहेत. हे ही मा भांडी मातीची असतात. तर मग या भांड्यामध्ये चहा टाकतात आणि मग दोन दोन चाय पिलेत आणि मग इकडनं डायरेक्ट आता घरचा प्रवास. तर मग आपला इथनाच लॉग आपला संपवायचा आहे. चला तर, आणि अगोदरचे लॉग आपले बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर काही माझ्याकडून चूक होत असेल तर कमेंट करून मला सांगा, जेणेकरून मी ती चूक पुढच्या करणार नाही.